खामगाव शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा झालेल्या शांती उत्सवाची सांगता झाली. देवीच्या विसर्जन मिरवणुकीत हजारो भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला असून संपूर्ण मिरवणूक शांततेत आणि भक्तिभावात पार पडली. बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात दहा दिवस चाललेला ShantiUtsav सोळा ऑक्टोबर रोजी शांततेत आणि भक्तिभावात संपन्न झाला. कोजागिरी पौर्णिमेपासून सुरू झालेल्या या उत्सवाने संपूर्ण शहराला उत्साह, भक्ती आणि ऐक्याच्या रंगात रंगविले. आज सकाळी अकरा वाजता जलालपुरा भागातून मोठ्या देवीची विसर्जन मिरवणूक आई राधा उदो उदोच्या जयघोषात निघाली. ठिकठिकाणी फुलांची उधळण, ढोलताशांचा गजर आणि भाविकांच्या जयघोषात देवीची मूर्ती शहरातून मार्गक्रमण करत होती. गांधी चौक, मोठा बाजार तसेच मुख्य मार्गांवर नागरिकांनी देवीच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली. या मिरवणुकीदरम्यान पोलीस प्रशासनाकडून कठोर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संपूर्ण मिरवणूक शांततेत पार पडल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान राज्याचे कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांनी गांधी चौकात देवीच्या दर्शनासाठी हजेरी लावली. त्यांनी आई जगदंबे यश दे अशी प्रार्थना करत भाविकांशी संवाद साधला. यावेळी सतीश आप्पा दुडे, शिवाजी आनंदे तसेच भाजपाचे इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांती उत्सवाची सांगता झाली असली तरी खामगावच्या रस्त्यांवर अजूनही देवीचे जयघोष आणि भक्तिभावाचे स्वर घुमत असल्याचे दृश्य पाहायला मिळाले.